ऑपरेशन सिंदूरमध्ये शौर्य गाजवणाऱ्या जवानांना मूर्तिजापुरातून राष्ट्रवादी सलाम देण्यात आला. भाजपच्या वतीने काढण्यात आलेल्या तिरंगा बाईक रॅलीमधून शहरात देशभक्तीचे उत्स्फूर्त प्रदर्शन पाहायला मिळाले. घोषणा, बॅनर्स आणि तिरंगांच्या लाटांमधून वीर जवानांना मानाचा मुजरा देण्यात आला. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या ऑपरेशन सिंदूरमधील शूर जवानांना मानाचा मुजरा देण्यासाठी मूर्तिजापूर शहर आज राष्ट्रप्रेमाने भारावले होते. भारतीय जनता पक्ष तालुका व शहर शाखेच्या वतीने रविवारी तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीतून वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करत नागरिकांनी भारत मातेच्या जयघोषांनी शहरात राष्ट्रभक्तीचे वातावरण निर्माण केले. रॅलीची सुरुवात शासकीय विश्रामगृहापासून झाली. पुढे शिवाजीनगर, भवानीनगर, भगतसिंग चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन मार्गे ही रॅली जयस्तंभ चौकात समारोपास आली. मार्गभर देशभक्तीपर घोषवाक्यांचे फलक, पोस्टर्स आणि बॅनर्स झळकत होते, तर हातात तिरंगा घेऊन शेकडो युवकांनी शहरात भक्तीचा संदेश पोहोचवला. समारोपाप्रसंगी खासदार Anup Dhotre आणि आमदार हरीश पिंपळे यांच्यासह आजी माजी सैनिकांनी शहीद स्मारकावर पुष्पहार अर्पण करत वीरांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी लष्कराच्या तीनही दलातील शौर्यगाथा उजळवण्यात आल्या. या रॅलीत भाजप तालुकाध्यक्ष ठाकरे, शहराध्यक्ष हर्षल साबळे तसेच पक्षाचे आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या उपक्रमामुळे शहरातील तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून देशप्रेमाची भावना अधिक बळावली आहे. मूर्तिजापुरातून निघालेला हा संदेश संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यात देशभक्तीचा एक प्रेरणादायी संदेश पोहोचवणारा ठरतोय.
असंख्य भारतीय कार्यकर्ते जे देशावर प्रेम करतात ते याच्यात सहभागी झाले. एक अभूतपूर्व रॅली, तिरंगा रॅली मोर्चावर निघाली आणि देश प्रथम हे ब्रीद वाक्य आज जनतेने मूर्तिजापूरकरांनी दाखवून दिलेलं आहे. आपल्या सैन्याचं ताकद सैन्याने दाखवून दिली आहे, म्हणून आज त्यांचं मनोबल वाढण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तिरंगा रॅली काढली होती. यामध्ये जे जे सहभागी झाले त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो.